आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथील लेखक प्रशांत वाघ लिखित व अक्षरबंध प्रकाशित अनुभूती या कथासंग्रहाचे दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी सटाणा येथील साहित्यायन संस्थेच्या सभागृहात प्रकाशन झाले. किरण देशमुखे अध्यक्षस्थानी होते. प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ साहित्यिक शंक कापडणीस, सप्तर्षी माळी, माजी नगराध्यक्ष सुनील मोरे, प्रकाशक प्रवीण जोंधळे, एल व्ही आहेर, गणेश वाघ व लेखक प्रशांत वाघ व्या व्यासपीठावर उपस्थित होते. पुस्तकांसोबत माणसेही वाचली जावीत. प्रत्येक चेहऱ्यामागे एक व्यथा आहे. ही व्यथा जाणून घेतल्यावरच कथा सुचते. समाजातील आलेल्या बऱ्या वाईट अनुभवातून लेखक अस्वस्थ झाला आहे. या अस्वस्थतेतून अनुभूती या कथासंग्रहाची निर्मिती झाली आहे. अनुभूतीमध्ये समाजजीवनाचे चित्रण रेखाटले आहे. यातून समाजाला आरसा दाखवण्याचे काम लेखकाने केले आहे. त्याचप्रमाणे माणसांबरोबर प्राण्यांचे कथानक घेऊन लेखकाने या कथासंग्रहात वेगळा प्रयोग केला आहे. त्यामुळे हे पुस्तक लहानांपासून मोठ्यांपर्यंत मोठ्या प्रमाणात वाचले जाईल, असाही विश्वास सप्तर्षी माळी यांनी केला आहे. वाचन संस्कृती वाढवून समाजावर त्यातून चांगले संस्कार झाले पाहिजेत, असे मत माजी नगराध्यक्ष सुनील मोरे यांनी यावेळी व्यक्त केले. लेखक प्रशांत वाघ यांनी मनोगतात अनुभूती कथासंग्रह लिहिण्यामागची भूमिका मांडली. आपलं जगणं नुसतं जगणं नसून समाजाप्रती काहीतरी देणं असतं, या उद्देशाने या कथा लिहिल्या आहेत. नात्यांचं महत्त्व विशद करणाऱ्या आहेत. प्रत्येकात सुसंस्कार निर्माण करणाऱ्या आहेत. शिक्षणाइतकेच सामाजिक संस्कार देखील महत्त्वाचे आहेत, हे सांगणाऱ्या कथा आहेत. सामाजिक मूल्ये व संस्कार यांचे महत्त्व जाणून देणाऱ्या या कथा किशोरांपासून वृद्धांपर्यंत सर्वांसाठी मार्गदर्शक ठरतात. या कथा वाचनातून घडणारे सकारात्मक बदल घरात व समाजात अनुभवता येतील. शिक्षित समाजाबरोबर सुसंस्कृत आणि संवेदनशील समाज निर्माण करणे हे आपले सर्वांचे आद्य कर्तव्य आहे. आपल्या अनुभूती कथासंग्रहाच्या माध्यमातून ते नक्कीच साकार होईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. सदर कार्यक्रमासाठी लेखकाला लेखनासाठी प्रेरणा करणारे रेखा अहिरराव, कल्पना क्षीरसागर, गणेश वाघ, रुपाली वाघ, किरण कुवर यांचे आभार मानले. तुषार महाजन यांनी सूत्रसंचालन केले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.